गाडी चालू होईल की नाही हा मोठा प्रश्न आहे. भरपूर टाइमपासून गाडी चालू केली होती, तर चला जाऊन गाडी चालू होती की नाही पहिला ते जाऊन बघूयात आपण.
ग्राउंड मध्ये पण जातो.
ग्राउंडमध्ये असं गेलं तू? ग्राउंडमध्ये इनका काढली तू?
अरे ते पकडा पकडा खेळत होते ना.
हां, ही बघा आपल्या बाईकची कंडिशन बघा. आता चावी तर लावली आहे, आता चालू होती की नाही ते पहिले बघायला लागलं आपल्याला. आता आई किती चटकार आता तुझे फटके दे आणला आई ना, दे फटके, दे फटके आई, बराबर हा बराबर आई, दे फटके, दे फटके.
तू का असं करतो? इथे बस,
मस्त पण आले त्यांना घेऊन मारण्यासाठी तुला.
बस लवकर, उठ
उठ लवकर लवकर, स्टडी कर.
उठ ना, खर फटका बसणार हा.
अरे स्टडीज करायला बघत नाही तो, नुसतं नखरे, नुसते नखरे.
पेपर चालू आहे, पेपर. टाइमपास नको करू, हात चालेल माझा.
नक्षू पेपर चालू आहे, तू उठ उठ नक्षू, उठ, चल चल स्टडी कर,
उठ उठ, बस इथे.
बस गप्प.
कर, खूप आहे, कर.
Naksh bye bye, best of luck. लवकर हक्कून का बाबा, लवकर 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 लवकर, बेस्ट ऑफ लक. हा आज ओरल आहे तुझी, ओरल नको ना. बेस्ट ऑफ लक, चल बाय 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 बाय.
हा बाय.
येऊन लवकर सांगायचं की चांगलं एक्झाम दिली तू, ठीक आहे? Bye Bye bye.
bye.
चेहरा बघा मला सुजल्यासारखं वाटतोय. झोपलोय कधीपासून मी सकाळपासून. नक्षला नक्ष स्कूलला गेला तेव्हापासून मी पुन्हा झोपलोय. आणि आता पनूने मस्त जेवण केलं, तुम्हाला दाखवतो काय. मस्त भेंडी फ्राय केलेत, कांदे कट केलेत आणि खिचडी केली आहे आणि चपाती आहेत. वाह, जेवून घेतो आता, वाढलं की दाखवतोय. म्हणजे पावणे चार वाजलेत, आता जेवतोय मी, कारण झोपलो होतो सकाळपासून. पाच वाजून वीस मिनिटं झालेत. मी आता विचार करतो की जी आपली बाईक सर्व्हिसिंगला द्यायची होती ती जाऊन सर्व्हिसिंगला देऊन येतो, कारण आता तब्येत पण माझी बऱ्यापैकी ठीक आहे. आणि बाईक सर्व्हिसिंग दिली तर आपली पूर्ण संडेला संडे येतोय, संडेला राईड करता येईल बाईक घेऊन ते. म्हणून विचार करतो ती जाऊन बाईक पहिला सर्व्हिसिंगला देऊन येतोय. आणि बाईक कुठे सर्व्हिसिंग द्यायचं आहे ते पण आता रस्त्यावर जाताना एक कमला पार्कला एक गॅरेज आहे, तिकडे जाऊन देतोय. त्याच्यानंतर गाडी चालू होईल की नाही हा मोठा प्रश्न आहे. भरपूर टाईमपासून गाडी चालू केली होती, तर चला जाऊन गाडी चालू होती की नाही पहिला ते जाऊन बघूयात आपण. ही बघा आपल्या बाईकची कंडिशन बघा. आता चावी तर लावली आहे, आता चालू होती की नाही ते पहिले बघायला लागलं आपल्याला. थांबा थांबा थांबा, आईला लॉकच फिरत नाही रे. आ इथे चावी अडकली आहे, इथेच फिरत आहे चावी, इथेच लॉक अडकलाय तो आपला गाडीचा. हा नशीब फिरली. आता चालू होती की नाही बघायला लागलं पहिला तर. बरं बघ, एक पाहून बघतो गाडी चालू होती की नाही. हो, एका किकमध्ये आलं. अरे बंद झाली, पण ठीक आहे, एका किकमध्ये चालू झाली म्हणजे गाडी चालू होईल आपली.
थंड पडते. बघा टायरमध्ये काहीच हवा नाही आहे, हात हाताने डायरेक्ट दाबतो टायर बघा. तर म्हटलं आपल्या गाडीने कनेक्ट करून हे हवा भरते की बघूया त्याने पहिला, भरेल तर बेस्ट होऊन जाईल. पाच मिनिटं लावून बघूयात भरते की नाही. त्याने सुद्धा हवा काय भरली नाही आहे, टायर जेवढं कमी हवा आहे तेवढंच आहे. आता ह्याच कंडिशनमध्ये मला गाडी घेऊन जावं जावं लागणार गॅरेजमध्ये. गाडी चालू झाली होती पण आता गाडी चालू होतच नाही, माहिती नाही काय पेट्रोल नाही गाडीमध्ये, काय अंदाज नाही येत, कळत नाही एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे आता ते. हे आता काय गाडी चालू होत नाही माझी. कदाचित ते प्लग वायर काढून साफ करून बघतो आणि झाली तर झाली, चावी बंद करतो पहिला. हे कचरा वगैरे गेले कदाचित. हे पण गाडीची इंजिन झालं बघा ना कशी झाले, भरपूर महिने झाले, महिने काय वर्ष होत चालले गाडी चालवली नाही आहे, तर म्हणून जरा गाडी त्रास देणार आहे आपल्याला. आता थोडे दिवस जाऊन सर्व्हिसिंग करून घेतो प्रॉपर, मगच हा प्लग निघाला पाहिजे आता. घासून घेऊ आतला थोडाफार. अरे यार चावीच चांगला नाही, जेवढं लागेल तेवढं लागेल. गेलो होतो आता गॅरेजलाच गाडी दाखवण्यासाठी. गाडी दाखवण्यासाठी फक्त जस्ट विचारायला गेलो होते की येऊ की नको. गॅरेजला खूप जास्त गर्दी आहे म्हणून आता काय गाडी गाडी देत नाही गॅरेजला मी. आता बघूया कधी देता येईल गाडी गॅरेजला. पण ड्रॅगन फ्रूट खायचे, गाडीवर दिसतं ड्रॅगन फ्रूट भेटले तर म्हणलं ते घेऊयात आता. बघ कसं द्या ड्रॅगन फ्रूट किलो. बापरे ये गाडी काय होत नाही आणि हात बघ काळे काळे झालेत. आणि बजाज शोरूमला पण जाऊन विचारलं पण ते बोलतात की इथे गाडी सर्व्हिस होत नाही, डायरेक्टली बोईसर शोरूमला जावं लागेल गाडी सर्व्हिस करण्यासाठी. हे बघ आपली गाडी इथे उभी आहे. कसे चांगली बाईक आहे आपली. आता लवकरात लवकर ही बाईक सर्व्हिस करून घ्यायचं आहे मला, जेणेकरून लवकरच संडे संडेला राईड करायला यूज होईल गाडी. तुम्ही आता गाडीचे शॉर्ट्स पाहिलेत, गाडीची हालत किती खराब आहे आता गाडी. अरे कुणाल, गाडीची शॉर्ट तर पाहिले तुम्ही आता की गाडीची शॉर्ट किती गाडीची गाडीची शॉर्ट तर तुम्ही आता पाहिलेत की गाडीची हालत किती खराब आहे. सर्व्हिस केल्यानंतर आणि प्रॉपर पेंटिंग केल्यानंतर ते पुन्हा एक गाडीची शॉर्ट बघा तुम्ही. हो आता टाईम पण झाला आहे सहा वाजून दहा मिनिट आलेच. नक्ष येतोय आता, तर नक्षी वाट बघत आपण. नक्ष आता मला येतोय. आला नक्षी, रिक्षा आली. नक्षी या रिक्षामध्ये असतो. कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? या बाकी ठीक आहे, चला, हाय, बाय बाय बाय. चल, हाय बाय, से से हाय. ते काय इन वगैरे काढलं सर्व? कुठे तुझे? हा, तू स्कूलला जातो ना?
हा तर.
तर मग असं
ग्राउंड मध्ये पण जातात.
ग्राउंड मध्ये असं गेलं तू? ग्राउंड मध्ये इन का काढली तू?
अरे, ते प- पकडा पकड खेळत होते ना, म्हणून निघाल.
हा, अरे करायचं ना पुन्हा. चल, काय नाही, चल. आला नक्ष आता घरी. नक्षला घरी सोडले मी आता आणि मी जातोय आता सुमेधला भेटायला. आम्ही लहानपणाचे मित्र आहेत आणि खूप टाइम पासून भेटले नाही, तर तो म्हणतो चल, त्या- त्याने एक छोटंसं एक हॉटेल बनवलंय, त्या हॉटेलला जातोय मी आता. खूप हॉटेल म्हटलं की लहान लहान रूम्स आहेत तिकडे. तुम्ही जर कधी यायचं असेल तर त्या रूमवर नक्कीच स्टे करू शकता. तुम्ही तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतोच मी हॉटेल्स कसे आहेत ते, रूम कसे आहेत ते. हे बघा, चाललोय मी आता त्याला भेटायला. बरोबर सुमितला भेटून तर आलोय मी आता आणि आता हे नक्षसाठी खाऊ घेतोय आणि सँडविच सुद्धा घ्यायचं होतं. सँडविच करायचं आहे घरी, त्यासाठी सामान घ्यायचं आहे. श्रीखंड सुद्धा घेतोय. कोजागिरी आहे ना? नक्ष, श्रीखंड घेऊयात ना आज? कोजागिरी आहे ना, श्रीखंड खाऊयात आपण आज. क्या बात ना, थैली ना, इतना सब सामान लिया, थैली तो दे. साला आईफोन लिया और आईफोन में घुसा पड़ा है. जल्दी दे. आता कोथिंबीर आणि मिरची घेतो आता इथनं. हा नक्ष बघ, काय करतोय तू?
काय करू?
हा नक्ष पैसे घेऊन आला, थर्टी रुपीज. माझ्याकडे पैसे सुट्टे नव्हते तर नक्ष घेऊन आलोय. थांब, सोबत जाऊयात, थांब. आजची कशी होती ओरल?
हम्म.
होऊ नये, कशी होती ओरल बोल.
थोडे मार्क्स गेले.
कोणते थोडे मार्क्स गेले?
थोडे मार्क्स नाही त्याला. व्यंजन समजलंच नाही. व्यंजन म्हणजे काय मला सांगतो पहिलं. अ आई बोलायचं नाही सांगतो. व्यंजन म्हणजे क काकी असते आणि स्वर म्हणजे अ आई असते.
अरे, किती मार्क्स दिला आई?
तो सांगतो बोललाच नाही ओरलला काय असं बोलला.
एक पण ना बोललो तू.
ओरलला काय विचारलं? क ख ग, तो स्वर आणि व्यंजन.
नक्षू.
काय?
काय?
लिहिलाय.
काय लिहिलंय तू सांग.
ते इंग्लिशचं नको सांगू.
पण तू इंग्लिश न सांगू, ओरल मध्ये काय लिहिलं की नाही तू सांग पहिल्यांदा.
लिहिलाय.
ओरलला लिहायचं नसते, ओरलला बोलायचं असते.
काय हसतो हसतो बघ ना जरा, म्हणजे काय थोडी पण असं वाटत नाही यार. ठीक आहे, अरे ठीक आहे, आता काय त्याला थोडं छोटा आहे तो, त्याला एवढं काय समजत नसेल ओरल काय कसं काय.
तुम्हाला काय वाटत नाही?
ठीक आहे, फर्स्ट स्टँडर्डला आहे, तेवढं आपण समजू शकतो.
चार मिनिट.
पण ओ गॉड, ओ गॉड, नक्षू, तू एक्झामला असं केलं, ओ गॉड.
आता चल उद्या इंग्लिशचा पेपर आहे.
बाकी बा, बाकी जे पेपर्स आहेत ना, तर त्याला ट्वेंटी पैकी नाईन्टीन एटीन मार्क्स प्रत्येकामध्ये आले. फक्त ओव्हरऑलमध्ये त्यांनी थोडीशी गडबड केली. ठीक आहे, होईल ते पण होईल ना. नेक्स्ट टाइम असं गडबड नाही करणार ना?
हा.
मार्क्स कसे आले रे तुझे?
कशाला तू हंड्रेड रुपये पाहिजेत? कशाला पाहिजेत?
टाकायला.
रोज पिगी बँक मध्ये टाकायला हंड्रेड, शंभर, दोनशे, पाचशे रुपये चालूच आहे तुझे रोजचं ना? हा काय एवढे पैसे नाहीत बाबांकडे तुझ्या.
बाय.
बाय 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 काय बाय काय बाय बोल ना, बाय काय. बस जरा आज नाही भेटणार हंड्रेड रुपीज बस. चल जेवू चल. आईने काय जेवण केलं बघूया. काय केलं जेवायला जेवायला आईने? काय थांब ना, आईने जेवायला काय केलंय?
भेंडी.
भेंडी केलंय?
हम्म.
नाही, भेंडी सकाळी खाल्ली आम्ही. आई काय केलं जेवायला दाखवा.
भेंडी
हो हो काय केलंय मस्त बघूयात काय करायला.
आलो.
वालची भाजी आणि भात यामध्ये आणि चपाती तिकडेच. मस्त मी आता जेवून घेतोय आणि टाइम दाखवतो तुम्हाला किती वाजले आता.
साडे अकरा.
साडे अकरा थोडी वाजलेत, आठ वाजले आता, आठ. मी एवढं लवकर जेवतोय आणि गोळ्या घेऊन लगेच झोपतोय. उद्या उद्या मला ऑफिसला जायचं काही करून. तीन चार दिवसापासून घरीच आहे मी. ऑलरेडी त्यामध्ये आहे ते संपव. मग हे का ओपन करू? तुला जेवायचं नाही का तुला आता?
एवढं नाही पोट पडत.
अरे एवढीशी नाही, पण किती होणार स्वीट आहे ना बेटा ते. ऑलरेडी थोडं आता खाल्लाय तू, हा पॅकेट संपवलाय तू, आता यातला पण ओपन करा सांगतो तू.
मी काय ना तर आता काय करू?
आता काय नाही करू, हे एवढं संपव, जेवून घे. आणि मस्त श्रीखंड आणले बाबाने. श्रीखंड खावायला आज कोजागिरी पौर्णिमा आहे ना, श्रीखंड खाऊ आपण मस्त. आणि मग तुला हे खायचं तर खा, चालेल? बरं चपाती सोबत मला श्रीखंड पण दे थोडस.
नको नको नको,
मला मला दे ना, तू नको खाऊ, मला खाऊ दे.
बाबाला नको देऊ, मला पण नाही दे.
कशाला बाबा खाणार श्रीखंड, तुला तू नको खाऊ ना, मला खाऊ दे. बाबा तुला हे देत नाहीये, श्रीखंड देत नाही. श्रीखंड तुला बाबाला खा, श्रीखंड घेऊन आलाय बाबा, कळलं? मस्त श्रीखंड आणि चपाती. व व मी खाणार का?
आई बाबाला नको देऊ.
बाबांना नको देऊ, बाबा घेऊन आले, बाबा खाणारच ना.
मी काय करू?
तू काय नको, झोप तू आता,
तुम्ही झोपा, मी काय करू?
झोप झोप झोप, स्टडी करायचं उद्या उठून. चल झोप, चल झोप कप्प चल.
तुम्हाला झोपायचं आहे, तुम्ही ऑफिसला जायचं आहे.
नुसती बडबड, नुसती बडबड बडबड, नुसती बडबड नुसती.
तुम्ही बरोबर, तुम्हीच
हा नक्ष बाबासाठी जेवण घेऊन आलाय. काय काय दाखव. वा, वालाच्या बागेत चपाती. नक्ष का नाही आणलं श्रीखंड बाबांना?
काय
जा घेऊन ये परत. आई देत होती ना, तू का आणलं? जा.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जमा.
मग तू का आणली प्लेट? जबरदस्त घेऊन गेला ना तो. नक्षू स्टडी करणार की नाही?
हा
करणार की नाही स्टडी तू?
नाही
माहिती नाही ना, मग ही व्हिडिओ टाकणार मी युट्यूबमध्ये. मग युट्यूब माझे टीचर बघतात व्हिडिओ, माहिती आहे ना तुला? हां ठीक आहे. आता आई केली चटका ना, आता तुझे फटके देणार. आणला आईने, दे फटके, दे फटके आई.
तू का असं करतो?
बराबर, हा बराबर आई, दे फटके, दे फटके.
इथे बस,
मस्त पण आले त्यांना घेऊन मारण्यासाठी तुला.
बस लवकर उठ,
उठ लवकर लवकर स्टडी कर.
उठ ना, खाल फटका बसणार हा.
अरे स्टडीच करायला बघत नाही तो, नुसतं नखरे, नुसते नखरे.
पेपर चालू आहे, पेपर.
नक्षू पेपर चालू आहेत, उठ उठ नक्षू, उठ, चल चल स्टडी कर,
टाइमपास नको करू, हात चालेल माझा. उठ उठ, बस इथे.
किती आहे?
बस गप्प.
कर, खूप आहे, कर. ली.
गेली की परत लगेच लोळतो, लगेच बेड.
पनू गेली की गेली, ह्याचा परत नखरा चालू होता बघ ना. शूट.
तुम्ही उठा.
अरे मी मा- माझा माझा व्हिडिओ एडिट करतोय, तू तू तुझं स्टडी कर लवकर लवकर लवकर, आई येईल लवकर, चल स्टडी कर पहिला, मग जेवण तुला आता बस झालं.
तेच बोलतो.
हा स्टडी करून जेव, चालेल. अरे हा बंद करतो. वाचून येईल लक्ष तू दाखव काय तू कोणता लिहितो दाखव.
आणि दाखव काय ते हो.
हे इथे विन हिन विन हिन तू लिहिलं सर्व, पण एकदा तरी बोललास का? वाचून लिही. हा दुसरा कोणता लिहायचा हे बघ, फोर आणि फ्लोअर, फोर आणि फ्लोअर. चल लिही, लिही पटकन, चल लिही, लवकर लिही. काय लिहितोय? काय ते नेक्स्ट काय ते जरा वाच.
वाचता नाही तुला.
काय वाचता नाही तुला? सरळ सरळ उलट बोलतोय, सरळ सरळ उलट बोलतोय. काय वाचता नाही तुला? वाचता आला पाहिजे. लि- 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 लिहितो ना तुझे रन फन. काय लिही लवकर, रन फन, लवकर लिही, चल लवकर वाचू वाचून लिही. नक्षू बोल,
बोलतो हळूहळू.
हळू बोलतोय, दाखव बाबांना ऐकायला येत नाही. लिप्स पण हलवत नाही तू, लिप्स हलवशील. दाखव, बोलून दाखव, बघू नको, बोलून दाखव चल.
काय बोलू?
रन फन रन फन, लवकर लिही चल, बोल रन. फक्त लिहायचं काम करतोय, बोलत नाही तो. काय हसू नको. नक्षी स्टडी करतोय. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. जर हा शॉर्ट आणि सिम्पल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्यापासून मी जाते ऑफिसला, तर उद्यापासून आपल्या रोजचे डेली ब्लॉग चालू होणार ट्रेनचे. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. एक बाय बाय.